दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी मौजे जाखोरी येथील संतोष वामन जगळे यांच्या मालकीच्या गट नंबर एकशे त्रेसष्ट मधील विहिरीत वन्यप्राणी बिबट पडल्याची माहिती मिळताच नाशिक रोड वन परिक्षेत्रातील जलद वन्यजीव बचाव पथक सर्व आवश्यक साहित्यांसह घटनास्थळी दाखल झाले. एका कुत्र्याची शिकार करण्याच्या प्रयत्नात हा बिबट्या नर वय अंदाजे सहा ते सात वर्ष कठडे नसलेल्या विहिरीत पडून एका कपारीवर बसलेला आढळून आला. दोराच्या साहाय्यानं पिंजरा विहिरीत सोडून बिबट्यास अर्धा तासांच्या आत सुखरूप विहिरीच्या बाहेर काढण्यात आले. पुढील प्राथमिक वैद्यकीय तपासणीसाठी त्याला वन्यप्राणी उपचार केंद्र मसरूळ इथं पाठवण्यात आलंय. सदरची कामगिरी सिद्धेश सावर्डेकर, उपवन संरक्षक पश्चिम विभाग नाशिक, प्रशांत खैरनार सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सुमित निर्मळ वन परिक्षेत्र अधिकारी नाशिक यांच्या नेतृत्वात पार पाडण्यात आली. जलद वन्यजीव बचाव पथकातील वनपाल अनिल अहिरराव, कुशाल पावरा, वनरक्षक विजय पाटील, दीपक जगताप, ज्ञानेश्वर शिंदे, राजेंद्र ठाकरे, गोविंद काळे, सचिन आहेर, संतोष चव्हाण, मोहन लाकडे, वाहनचालक अशोक खानझोडे, शरद अस्वले, विजय साळुंके, विशाल शेळके आदींनी मोलाचं योगदान दिलं. तसंच सदर कामगिरीसाठी टीम रेस्क्यूचे अभिजित महाले, हर्षद नागरे तसंच सदस्य आणि जाखोरीतील ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.